ज्या परवानगी घेऊन बांधकाम केलेल्या लोकांची आणि ज्या ठिकाणी रहिवासी घर आहे त्याला आम्ही आज अजिबात काही पाडत नाही. परवानगी आहे, अजिबात पाडत नाही. परवानगी घेतलं परवानगी घेतलं तर त्याला रितसर प्रक्रिया करूनच पुढील कारवाई करणार. जे परवानगी घेतली नाही घराची जरी असेल तो ऑगस्ट पंधरा नंतर कारवाई करा असे शासनाने सॉरी माननीय न्यायालयाने सूचना दिलेल्या आहे. जे परवानगी घेतलेले आहे त्या लोकांची काही चिंता नाही. जे घर आहेत त्याला ऑगस्ट पंधरा पर्यंत काही चिंता नाही. ते काही आम्ही थोडं उद्याच उद्याच बाहेर व्हा नाही. कोण सांगितलं तुम्हाला? तुम्ही म्हटलं आमच्या गाडी आला, आमच्या गाडीमध्ये काय अनाउन्समेंट होतं रेकॉर्ड करून दाखवा, सर्व घर खाली करा, असं कोणीही आमच्या अधिकारी बोलत नसतं. असतील तर सांगा, लगेच ऑनलाईन व्हिडिओ शूटिंगमध्ये सस्पेंड करतो. आम्ही करत नाही हो. हा मॉबमध्ये तुम्हाला बोलायचं, मी बोलण्याची संधी दिली, तुम्ही बोलले. कोणी असे बोलले का की सर्व सर्व खाली करा? रितसर परवानगी घेतलेला बांधकामांना ते मुभा आहे. रितसर पार बांधकाम परवानगीच घेतली नाही, परवानगीच घेतली नाही, त्याला तरी तोडकाम व्हायला पाहिजे. तुम्ही म्हणता पैसे दिल्याशिवाय, हे म्हणतात मस्जिदच्या कब्रस्तानच्या पैसे दिल्याशिवाय, मी काय पैसे उगून आणायचं? त्या ठिकाणी परवानगी घेतलीच नाहीये, त्याला जर मी गुंठेवारीमध्ये नियमानुकूल केलं, मला त्या ठिकाणी पैसे मिळतात, त्या पैसे रितसर ज्यांची जागा आहे, त्यांचे प्रॉपर्टी कार्ड आहे, त्यांचा सातबारा आहे, त्यांना पैसे हवा असेल तर त्यांना पैसे देऊ, आम्ही पैसे देऊ त्यांना, परंतु कुठून देणार, कुठून द्यायचं? आज तेहतीस वर्षापासून रखडले होते. माननीय मुख्यमंत्री, माननीय उपमुख्यमंत्री यांचा पुढाकाराने या शहराचा विकास आराखडा तेहतीस वर्षापासून थांबलेला विकास आराखडा आत्ता अंमलबजावणी करतो आपण. किती अधिकृत बांधकाम या दोन्ही निष्कासित करण्याचा मोहीम आम्ही चालवलेला आणि अनधिकृत बांधकाम अतिक्रमण आम्ही कुठेपर्यंत काढतो आजही, की जिथं आम्ही रेग्युलराईज करूच शकत नाही, म्हणजे नियमानुकूल करूच शकत नाही, अशा सर्व एरियामध्ये आम्ही ते तोडकाम करणार. हां, कोणते तोडला जाणार नाही? ज्या रितसर प्राधिकरणाच्या परवानगी घेतलेला बांधकाम आहे, जरी तो रस्त्यामध्ये येत असेल तो आम्ही रितसर प्रोसिजर केल्याशिवाय तोडत नाही. मस्जिद, कब्रस्तान, मंदिर त्या सर्व समितीसोबत आम्ही इंडिव्हिज्युअली बसणार. इंडिव्हिज्युअली बसून त्यांनी जे तुमची गाव आहे तुमची गाव आहे जे कित्येक तुम्ही युनुसभाई सांगितलं कित्येक वर्षापूर्वी या गोष्टी व्हायला पाहिजे. आपल्या तुमच्या भागातून अजंताला, एल्लोराला जाणारे आंतरराष्ट्रीय पर्यटक, उद्योजक, समृद्धी महामार्गावर जाणारे लोक शहरातील सर्व त्या रस्त्यांनी जाणार आहे आणि तो रस्ता मोठा झाला पाहिजे, बिलकुल झाला पाहिजे. तो कसा झाला पाहिजे हे तुम्हीच सांगितले आता, मोबदला या गोष्टी, परंतु रितसर परवानगी घेऊनच बांधकाम करणे. बरेच वेळा मस्जिद, मंदिर यांचा अड त्याला वापर करून त्या अवतीभोवती लोक अनाधिकृत, हाँ जब मंदिर ही नहीं गिरेगा, मस्जिद ही नहीं गिरेगा, हम कोई गिराने वाले नहीं है, हम बनाने वाले हैं. जब आप बोले ना आप खुद कि मस्जिद का मंदिर का सर दुसऱ्या ठिकाणी अन्य ठिकाणी आपण बनवू, ज्या वेळ असे बनवायची वेळ आली ना, पहिला जे रक्कम आहे माझ्या पगाराचा एक पगार मी तुम्हाला त्याच्यासाठी देणार आहे. ते विषय वेगळा. आज चालावा म्हणून त्या त्या कालावधीमध्ये दानशूर व्यक्तिमत्वांनी त्या देवस्थानाला किंवा मस्जिदच्या नावाने जमीन दान केलं, परंतु दुर्दैवाने काही लोकांनी त्याला काबीज करून त्याचा स्वतःची मालमत्तासारखा वागून दोन्ही धार्मिक स्थळांची ते विल्ले म्हणजे काय म्हणतात वाट लावली, विकली. आणि मग कोणीही बळी पडून त्याचं काही झालं तर त्या ठिकाणची तर आम्ही शंभर टक्के काढणार, रस्त्यामध्ये असेल किंवा नसेल. हां, जे रस्त्यामध्ये नसेल ती वकफ बोर्डची काल चेअरमॅन साहेबांची बैठक झाली, भेटले आम्हाला आणि आम्ही त्यांना विनंती केली की बरेच गरीब समाज पण असतात आणि ते वकफ बोर्डच्या जमिनीमध्ये असणार, त्या लोकांना गुंठेवारी कशी करायची किंवा त्यांना रेग्युलराईज कशी करायची. जर तुम्ही एन ओ सी देत असाल, संबंधित व्यक्ती जरी देवस्थानाची असेल किंवा मस्जिदची असेल, त्या ठिकाणी बांधकाम परवानगी महापालिकेचा लोकल अथॉरिटीचा घेणे शंभर टक्के बंधनकारक, तो ते तरी आहे अतिक्रमण. दुसरा अनधिकृत बांधकाम. अनधिकृत बांधकाम म्हणजे काय? प्रॉपर्टी कार्ड तुमची, सात बारा तुमची, परंतु तुम्ही परवानगी घेतलीच नाही ना ग्रामपंचायतीचा. त्यावेळा ग्रामपंचायत असताना सुद्धा काही अधिकार ग्रामपंचायतीला गावठाणपुरताच अधिकार होता, त्याचा बाहेर कलेक्टरांचा अधिकार होता किंवा तहसीलदारांचा अधिकार होता. ग्रामसेवक ग्रामपंचायतमध्ये सिक्का परमिशन, सिक्का परमिशन, ते सर्व हायकोर्ट सुप्रीम कोर्टनी रद्दबताल केलेले आहे.
आणि योग्य प्राधिकरणाच्या परवानगी जर घेतले नाही त्याला आम्ही म्हणतो अनधिकृत बांधकाम. तुमची जागा जरी असेल. आज छत्रपती संभाजीनगर महानगरपालिका हद्दीमध्ये डी पी प्लॅन अंतर्गत जे रस्त्यामध्ये बाधित होणारे इमारत, जे अनधिकृतपणे बांधकाम केलेला इमारत, तुम्हाला सर्वांना दोन गोष्टी समजून घ्यायच्या. एक, अतिक्रमण. अतिक्रमण म्हणजे की सरकारी जागेमध्ये, म्हणजे तुमच्या मालमत्ताच नाही, देवस्थानाची किंवा वकफची किंवा सरकारची, या सर्व जमिनीमध्ये अनधिकृतपणे बांधकाम केलं म्हणजे तुम्ही बांधकाम केलं. सरकारी जमीन, वकफ जमीन, देवस्थान जमीन याच्यामध्ये केलेला बांधकाम म्हणजे अतिक्रमण. ते तरी शंभर टक्के तोडायला पाहिजे. तो रस्त्यामध्ये येतो किंवा रस्त्यामध्ये येत नाही. बरेच वेळा.
प्लॉट नहीं ले सके हो आज तक. तो ऐसे बहुत से मसले हैं सर. तो आपके पास हमारी ये रिक्वेस्ट है कि हाथ जोड़ के विनती है कि हमारे दुख में आप भी शामिल रहें, ये हमारी विनती है सर. आप समझ के लो और हमारे गांव को न्याय दो सर. तो हमको न्याय मिलना चाहिए. क्या ऐसा नहीं है कि हाईकोर्ट ने ऑर्डर दे दिया और हमारे आज बाल बच्चे कहाँ रोड पे लेके जाएंगे. आज ये जो अवताड़े साहब ने जो बात करे, हकीकत ये है कि उन उसमें रहते और उसमें उनके बाल बच्चे ये करते. नीचे होटल है, ऊपर वो रहने को है. हमारे वो बड़ौदे साहब का उतना ही घर है जो पहले सर कि लोग बहुत परेशान हैं और अभी तक सौ फीट का जो ले लिए थे, अब उनको पहले जब सौ फीट का करे जी ट्वेंटी के टाइम में उनको सबको पेमेंट दिया गया है, उनको टाइम दिया गया, लेकिन अब जो है एकदम ऐसी दहशत के जैसा लोग रात में डर गए सर. कल अनाउंसिंग करके जो चार बजे जो गाड़ी फिरी सावंगी से लेके हरसुल तक, तो लोग सो नहीं पा रहे थे रात में, सब रोड पे थे पूरे. हमने पीआई मैडम का फोन आया कि भाई क्या है, कुछ गड़बड़ होने वाली है कि हम बोले भाई देखो हम ये जो है कमिश्नर साहब के निर्णय के साथ है.
पी आर कार्ड झाले साहेब. तुम्ही ब्रिज टाकला सावंगीपर्यंत तर हे पडणार पण नाही गावाचं, म्हणजे आणि तुम्हाला मोबदला पण द्यायची गरज पडणार, अशी आमची विनंती साहेब. पूर्ण संपूर्ण गावाचं म्हणजे असं एकही अतिक्रमित नाही गावामध्ये, मोबदला द्यायची गरज.
और अठारह सौ उनचालीस से हमारा परिवार जो है हरसुल गांव में जो है तो वहाँ पे रहता है. तो वहाँ हमारी वडीलोपार्जित जो ज़मीन बोलते हैं वो हमारी वहाँ पे है और उसको हमने कंस्ट्रक्शन करके जो है परमिशन जब से महापालिका बनी, जब से फर्स्ट परमिशन में हमारे पास में थी और वो परमिशन लेके हमने जो है तो वहाँ पे मकान बनाए थे. और वो मकान जो है अभी बी एंड सी ने जो जगह एक्वायर किए थे जी ट्वेंटी के टाइम पे, तो वो उन्होंने जगह लेने के बाद में हमारे को रेडी रेकनर के हिसाब से जो तीन पर जो रेट था वो वो लोगों ने दिया हमारे को. तो हमारा मेरा बोलने का तात्पर्य ये है कि मेरे को नहीं है, जिसकी भी ज़मीन जिसकी जारी है तो उसको जो है उसका मुबदला मिलना चाहिए. और दूसरा हमको थोड़ा सा टाइम पीरियड होना चाहिए, तो क्योंकि हमारे किराएदार हैं वहाँ पे, हॉस्पिटल्स है, तो उनको एक पंद्रह दिन का या महीने का एक अपने ये मिलना चाहिए. और हमारी मंशा ऐसी है कि हमको टी डी आर वगैरह नहीं होते हुए एफ एस I हमको नहीं होना, मेरी नहीं ये सभी की मांग है कि हमारे को जो है तो उसके बदले जैसा बी एंड सी वालों ने हमारे को पेमेंट किया उसी प्रकार से हमें जो है तो पेमेंट करना चाहिए. जय हिंद.
स्वागत करतो आणि सरांना एकच विनंती करतो, सर, आमच्या गावात असे काही लोक आहे की ज्यांना आज राहायची व्यवस्था नाही आहे. जर तुम्ही उद्या कारवाई केली तर अजिबात राहायची व्यवस्था नाही आहे. तर साहेबांना एवढीच विनंती करतो मी, साहेब, आम्हाला जो काही मागच्या जी ट्वेंटीच्या वेळेस मोबदला मिळाला त्याप्रमाणे आम्हाला मोबदला द्या आणि थोडा वेळ द्या, जेणेकरून आम्ही त्या मोबदल्यात कुठेतरी प्लॉट घेऊन घरं बांधू आणि आम्ही आमचं शिफ्ट होऊ. ही साहेबांना विनंती आहे आज.
पटेल साहेब.
इनका जो शहर में इसके इसका कोई भी विरोध नहीं कर रहा है, सब सपोर्ट कर रहे हैं सर आपको. और ये जो काम था सर, मेरी वाइफ भी सर दो हज़ार पाँच में महापालिका में नगर सेवक थे. ये काम तीस साल पहले का काम ये आप आप कर रहे हैं सर, ये बहुत बड़ी बात है. पहले आयुक्त ने ये काम करना चाहिए था. तो इसका सर आपने जो काम किया पूरे गांव की तरफ से आपका स्वागत है सर. लेकिन सर सबसे मेन मुद्दा है सर, हरसुल गांव में सबसे पहले बजरंग बली का मंदिर है सर. और इस मंदिर के सर जैसा भाव ने बताया कि चार सौ साल पुराना मंदिर है और पूरे हर समाज की इस मंदिर से आस्था जुड़ी है. ये मंदिर सौ टक्के रोड में जा रहा है सर. हमारा ये मुद्दा है कि इसको पहले जगह मिलना चाहिए. दूसरा मुद्दा है मेरा कि हरसुल में जामा मस्जिद है सर, ऐतिहासिक मस्जिद है. ये मस्जिद का हमारे पास पी आर कार्ड है, गैजेट में नाम है. तो ये जगह सर पचास टक्के जारी है. तो सर अभी तक आपके पास जितने भी लोग आए हुए हैं, आपने कल जो मीटिंग रखी थी हमारे मुफ्ती मौलाना लोगों की, सर मैं हम हम संभाजी नगर की बात नहीं करता हूँ सर, लेकिन हरसुल की बात करता हूँ. हम सबसे पहले आपके आदेश में मस्जिद हम
मोबदला दिला. अशा या चारच आमच्या प्रमुख मागण्या आहेत साहेब. आणि मी एकेकांना विनंती करतो की आपण आपले विषय मांडाव, साहेब त्याच्यावर कन्क्लूड करतील.
नाम नाम है.
मुद्दा शंभर फूट जो रोड सर जी ट्वेंटीच्या टायमाला जो मोकळा केला त्यातला फक्त पन्नास फुटच सिमेंट रोड झाला सर.
तोही आणखीन पन्नास फूट मोकळा आहे, तोही झाला तर म्हणजे जालना रोड सारखा रोड आपला हर्सूलचा होऊन जाईल. म्हणजे फक्त पस्तीस आणि पंचवीस म्हणजे पंचावन्न फुटच रोड झालेला आहे तो, म्हणजे पंचेचाळीस फूट आणखी कॉन्क्रीट करू शकतो आपण उर्वरित जागेमध्ये. आणि तो एक महत्वाचा मुद्दा आहे. आणि तिसरा मुद्दा, जी ट्वेंटीच्या टायमाला साहेब या सगळ्या प्रॉपर्टी धारकाला गव्हर्नमेंट सादर करून आपण योग्य तो गावकऱ्यांना न्याय द्यावा, कारण की गावामध्ये सर सादर करून आपण योग्य तो गावकऱ्यांना न्याय द्यावा, कारण की गावामध्ये सर होता तो आज पूर्णपणे शंभर फुटावर करून आणि लोकांना त्यावेळेस त्याचा मोबदला मिळाला. आता सर लोकांमध्ये खऱ्या अर्थाने प्रश्न निर्माण झालेला आहे की शहरामध्ये अतिक्रमण पाडताय. अतिक्रमण पाडण्यासाठी सर आपलं सर्वांच्या वतीने मी अभिनंदन करतो. सर्वांनी टाळ्या वाजून साहेबांचं अभिनंदन या गोष्टीचं करतो सर की आपण जो निर्णय घेतला याचा हा मला मान्य आहे, पण अतिक्रमण अनधिकृत पाडू नये ही आमची मुळीच भावना नाहीये. हे सगळे जे लोक आलेले आहे सर, हे लोकांचं म्हणणं एकच आहे की आम्ही सगळे पी आर कार्ड धारक आहे आणि पन्नास साठ साठ वर्षापासून यांच्याकडे बांधकाम परवानग्या सुद्धा आहे, कंप्लेशन सुद्धा आहे, महानगरपालिकेची परवानगी कंप्लेशन सुद्धा बऱ्याच लोकांकडे आहे. आणि त्यामुळे लोकांना अशी भीती निर्माण झाली की आता उद्या गाडी येणार आणि सर सगळंच पुरं पाडणार का, आणि त्यामुळे माझी खाली करा. आणि ही गाडी फिरल्यानंतर गावामध्ये एक भयभीत वातावरण निर्माण झालं आणि माननीय आयुक्त साहेबांशी मी संवाद केला आणि साहेबांनी तात्काळ कोणत्याही गोष्टीचा विलंब न करता की गाव गाव आहे, गावामध्ये गाव पण आहे आणि खऱ्या अर्थाने साहेबांचं कार्य, साहेबांचं या शहरामध्ये असलेलं मागच्या दोन वर्षापासून आपण जर आलेख बघितला तर एक शहराला एक उंच लेवलला आणि खऱ्या अर्थाने एक संभाजीनगर शहर हे महाराष्ट्राच्या धर्तीवर एक चांगलं शहर निर्माण व्हावं या उद्देशाने साहेबांनी खरोखरच आपल्या शहरात प्रयत्न सुरू झालेले आहेत. खरं तर सर हे हर्सूल आमचं गाव आहे आणि या गावामध्ये मागच्या जी ट्वेंटीच्या वेळेस हर्सूल गावाचं रुंदीकरण व्हावं आणि जी ट्वेंटीच्या वेळेस आपले सगळे परदेशी पाहुणे आपल्या गावात ट्रॅफिकमध्ये अडू नये, त्यावेळेस गावाने चोवीस तासाचाही वेळ न घेतला आणि चोवीस तासात.